वंचित बहुजन आघाडीने यू ए पी ए कायद्याविरोधात दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली आहे या कायद्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले ऍडव्होकेट आंबेडकर म्हणाले की यू ए पी ए कायद्याअंतर्गत प्रतिबंधात्मक अटकेखाली अटक करून व्यक्तींवर गुन्हेगारी कारवाई केली जाते राज्यघटनेनुसार केवळ संरक्षण परत परराष्ट्र व्यवहार आणि देशाची सुरक्षा या तीन मुद्द्यावरच प्रतिबंधात्मक अटक केली जाऊ शकते परंतु यू ए पी ए कायदा या तत्वांचे उल्लंघन करून व्यक्तीच्या मूलभूत अधिकारांचा छळ करतो म्हणूनच आम्ही या कायद्याला आव्हान दिल्याचे सांगितले ऐकूयात नेमकं अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचं मत काय आहे यूएपीएचा जो कायदा आहे नुसता प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनचा नाही तर ते प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन बरोबर त्याला क्रिमिनलायजेशनसुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे म्हणजे एका व्यक्तीला तुम्ही असाल प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन खाली अरेस्ट करता आणि नंतर त्याच्यावरती असाल क्रिमिनल ॲक्ट दाखल करता अशी असते परिस्थिती आहे प्रिव्हेंटिव डिटेन्शन हे घटनेप्रमाणे तीनच मुद्द्यावरती असतात होऊ शकतं एक डिफेन्स दुसरं फॉरेन अफेअर्स आणि तिसरं जे आहे म्हणजे सिक्युरिटी ऑफ द नेशन अशा ह्या तीन गोष्टींवरती डिटेन्शन दे होऊ हो शकतं डिटेन्शन इज अ सिव्हिल प्रोसेस इट्स नॉट अ क्रिमिनल प्रोसेस त्याच्यामुळे आम्ही असा हा चॅलेंज केला होता की डिटेन्शनच्या नावाखाली जो कायदा करण्यात आलेला आहे तो अनकॉन्स्टिट्युशनल आहे एकतर तो क्रिमिनल ॲक्ट म्हणून तुम्ही असा तर करा नाही तर प्युअरली डिटेन्शन म्हणून सिव्हिल साईट जी आहे त्याच्यात तुम्ही असणारं हे करा दोन्ही मिक्सर करून असणारं जे चाललेलं आहे त्याचं परमिशन कॉन्स्टिट्यूशनमध्ये नाही हा आमचा असणारा एक मुद्दा होता दुसरा मुद्दा आमचा असणारा होता हे जी प्रिव्हेन्शन डिटेन्शन आर्टिकल जे आहे हे नाईन्टीन सेवंटी एटमध्ये एमेंड करण्यात आलं आणि एमेंड केलेला आर्टिकल राष्ट्रपतींनी त्याच्यावरती सही केली आहे हे बरोबर आहे पण ते नोटिफाईड जोपर्यंत होत नाही किंवा गॅझेटमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इंटेन्शन ऑफ द गव्हर्मेंट जे आम्ही अंमलबरू लागू करू असं त्याचा अर्थ नाही आणि अनेक सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आहेत हायकोर्टाचे जजमेंट्स आहेत जोपर्यंत कुठलाही केलेला अमेंडमेंट किंवा कायदा आम हा गॅझेट केला नसेल तर तो इम्प्लिमेंट होऊ इम्प्लिमेंट करता येत नाही होणार नाही अशी असणारे जजमेंट्स आहेत आणि म्हणून ह्या मुद्द्यांवरती आम्ही असं सुप्रीम कोर्ट कोर्टामध्ये आलो डिटेल जजमेंट येईल त्यावेळेस आम्हाला असं त्या ठिकाणी निश्चितपणे लक्षात येईल की तुमच्या मुद्द्यावरती कोर्टाने पिटिशन फेटाळलेली आहे आणि कायदेशीर आम्हाला असणारं दिसलं तर आम्ही ह्या मुद्द्यावरती असताना सुप्रीम कोर्टात जाणार आहोत